हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे वीस तारीख आणि एकवीस तारखेला असते नानी नानांची हां, तर आम्ही केक आणला आणि आता आम्ही चाललोय त्यांच्या घरी केक घेऊन, कारण
anniversary. आणि त्यांना माहित नाहीये, ते झोपले असतील आता.
हां ते लवकरच झोपतात. आता आम्ही केक घेऊन चाललोय, म्हणजे रात्री बारा वाजता आम्ही केक कापणार आहोत. त्यांना काहीच माहित नाही, आम्ही त्यांना सरप्राईज देणार आहोत.
त्यांना सरप्राईज देणार आहे.
तर तुम्ही आमचा ब्लॉग असाच बघत राहा. बाय. किती अंधार आहे बाबा. आता आम्ही चाललोय सगळेजण केक कापायला आणि ते झोपले असतील मला असं वाटतं, कारण ते रोज लवकरच झोपतात. आणि आमच्या इथे लाईटी पण नाहीत. बापरे. हो, या तुम्ही पुढं. आता आम्ही चाललोय, तर आपण भेटू आता त्यांच्या घरी गेल्यावर. बाय. आता आम्ही एक मिनिटात पोहोचू नानी नानाच्या इथे. आता त्यांचं घर येईल, बघू शकता इथे. ही बघ आमची आई कुठून आली. आई आली शॉर्टकटनी आणि आम्ही आलो लॉंग कटनी. झोपलेत वाटतं ते. आपण त्यांचा दात ठोकू आणि त्यांना विश करू. किती वाजले? कडी वाजवते एक मिनिट. हे चालूच वाटत, हे जागेत वाटतं आयुष्यातच पहिल्यांदा. कुठे आहेत? अरे लपलाय. त्यांनीच आम्हाला सरप्राईज दिला. झोपले ना तुम्ही लोक. गाडी बघा कुठले लावले, बघू शकता मस्त नटले. Happy anniversary, happy anniversary. दोघं नवरा बायकोच्या anniversary बघू शकता तुम्ही. उठलेत ते आता. हॅपी anniversary नाना, हॅपी anniversary नानी, हॅपी anniversary. आता इथे बघा यांचं काहीतरी चालू आहे, पाया बिया पडायचा. इथे नाना आता चाललाय आईच्या पाया पडायला. इथे आम्ही आता केक कापू मस्तपैकी. नानी हॅपी anniversary. त्या मस्त बाहेर सेलिब्रेशन करायला लावलाय मस्तपैकी. नाना कशी कापायची तयारी केलेली आहे, बघू शकता याला किती घाई झाली. सुरी बिचारा घेऊनच बसलाय. याची बायको बघा, आईला झालंय कधी केक कापतो. यांचं बघा नाना तर आमचा आज बिचारा आजपासून त्याच्या आयुष्याची वाटोळा लावलेला आहे या सोनावण्यांनी, तुम्ही बघू शकता. आणि ते आमचा केक बघू शकता किती पावसाचा बर्थडे, कारण जुलै महिना आला आणि आता बर्थडे आला आता. आणि नवरा नवरी बघा इथे. मग आता माझा बर्थडे ना.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary Nana Nani, happy anniversary to you.
Photo काढते नानी लाजते. नाना आमचा किती छान छान पोज देतो बघा. हिला काय झालं काय सोनावण्यांना, किती छान दिसतो ना नाना. हसरे. फोटोशूट चालू आहे बघू शकतो. दोघं नुसते लाजत असं काय आता त्यांचं लग्न झालंय नवरा बायको. अरे असं बघा ना एकमेकांकडे कॅन्डिड. नानी आणि एकदा बघ एकदा. अरे मग आमच्याकडे नाही तुम. अरे एकमेकांकडे बघा ना यार.
ए, अरे बघा आत्ताचे दिवस बघा, एकमेकांकडे बघा ना रे, हसा आणि हसा.
ए बस झाला ना ग.
अरे बघ ना ग काय. हा ठीक आहे, नानासाठी उद्या लवकर उठणार आहे. आणि आता आम्ही चाललोय घरी. Good night, bye. यांचा पहिला स्टॉप आलेला आहे. काय ठेवलं त्या कपाटात? सोनं?
चांदी.
अच्छा, मला वाटलं सोनं ठेवलं. आता आमचा नेक्स्ट स्टॉप. बाबा किती अंधार आहे बाबा, जर इथं भूत असेल तर बाबा बॅटरला आला.
गाईस तुम्हाला गाईस तुम्हाला माहिती आहे, ही एवढी डरपोक आहे ना, हिने ना एक मैत तरी बघितलं ना,
ए गप्प, एवढं रात्री काय बोलते भावाने.
बघा पूर्ण रात्रभर सध्या घरच्यांना जागवते, स्वतः पण नाही झोपत आणि कोणाला झोपून देत.
सो आज आहे एकवीस तारीख आणि आज आहे नानी नानाची anniversary. बघा इथे पाहुणे आले, पण लवकरच आलेत खूप पाहुणे. आणि बाकीचे पाहुणे तर काय घरचेच आहेत. ह्या दोघी तर इथंच येते, अजून गेल्याच नाही. आणि अजून पाहुणे दाखवते मी तुम्हाला, थांबा एकच मिनटं. हे बघा, हे मेन पाहुणे आहेत, कधी आलेत माहीत नाहीये. आणि anniversary ते तर भाव पण नाही देत. ताई हॅपी anniversary. जरा भांडी बिंडी घासा, पाहुणे येणार आहेत संध्याकाळी. आता आम्ही ब्लॉग कधीच चालू केला, सकाळपासून खूप कामं केलेत, पण ब्लॉग घ्यायला मी विसरून गेली. ती anniversary नाही आलेली आहे, ती गाडी शिकायला आले. तिला anniversary काय घेणं देणं नाही. आल्या आल्या बोलते बा मला गाडी शिकवा. म्हणजे ती कशाला, ती स्वतःच्या कामासाठी आले इथं, ती काम बिम करायला नाही बोलते मला गाडी शिकव. ती जेव्हा पण येते ना ती येडी झालं जरा, मला गाडी शिकवा गाडी शिकवा. तिचं एकच असतं. आता आले ती तर आले असून चाललंय ए मला गाडी शिकवा, दुसरं काय नको. इकडं बघा यांना काय नाही, हे यांच्या दुनियेत इथं. आज मी नानीसाठी आणि नानासाठी आयुष्यात एवढं लवकर उठले असेल ना, सकाळी सातला उठले, कारण नाना आला असता उठवायला तर ते मला महागात पडला असता ना, तो आला असता उठ उठ उठ. मग त्यापेक्षा मी स्वतः माझी सातला उठली आणि उठल्यापासून एवढा काम केला ना तर ब्लॉगच घ्यायला विसरून गेली. मग आता ते पण पाहुणे आले वसतचे, तेव्हा मला आठवण आली, अरे यार ब्लॉगच नाही घेतला. अजून खूप पाहुणे येणार आहेत, तर तुम्ही आमचा ब्लॉग असंच बघत राहा. आहे बघू शकता आता इथे नवरदेवाची एंट्री झालेली आहे. मस्तपैकी नवरदेवाने रॉयल एंट्री केलेली आहे. वाव, बघा किती खुश आहे नवरदेव. आता आम्ही चाललोय, ही बघा हायच करेल भांडी माझ्याकडे आहे, आता फक्त शायनिंग मारायला आले.
बनवाला दे दे घेऊ का?
घे.
नाही बोलव पण नाही ती.
आम्ही चाललोय आता जेवणाला सुरुवात करतो.
घे बोलावं लागेल आता घे.
आणि आज आम्ही लाईट जाईल वाटतं ताई आता. ही बघा हिला काय झालं काय माहिती, चालले तिच्यात गुंडी. तर आम्ही चाललो जेवण करायला.
आणि आपण भेटू जेवण करताना. आता
इथे बिर्याणीची तयारी खूपच जोरदार चालू आहे.
इथे आता आमचा कांदा कट करून झालाय, इथे पेस्ट करायची आहे, इथे कोथिंबीर टोमॅटो कट केलाय. आणि आता आम्ही थोड्याच वेळात, म्हणजे मी आता थोड्याच वेळात बिर्याणीला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही माझा ब्लॉग असाच बघत राहा. तर आता मी चालले चिकन आणायला. एवढी मोठी पिशवी घेतले. मी काय चिकन बिकन घेणार नाही, फक्त घ्यायला चालले. आणि आणि आता आपण थोडाच वेळ बाय. चिकनचं दुकान ठोकायला गेलाय, कदाचित तो उघडेल. इथे माझी पेस्ट बनवून झालेली आहे अद्रक लसूण आणि कांदा टोमॅटोची.
तिला बोलूया नको, अशी नको खोमणे
तर आता आपण बिर्याणीला सुरुवात करू.
खोमण्यावानी नको घेऊ.
फायनली इथे अक्षतचं पण आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी बघा, खूप महिन्यातून अक्षत बेलवलीला आलेला आहे. हाय अक्षत, हाय हाय कर, हाय कर, अरे हाय कर ना, घाबरलाय ते बघू. आम्ही स्पीकर पण आणले. ताई पेटवते आग. आमची ताई आग लय मस्त लावते. ताई आग एवढी मस्त लावते ना बाबा, बेकार. सगळ्यांना वाटेल का ताई आग लावते म्हणजे भांडण लावते, पण ताई चुलीला आग लावते. ते पण सगळ्यांनी ऐकून घ्या. सांग मग तू पण, तू लोक बोलतील बाई बघ आग लावी.
चुलीला आग लावते.
मी बिर्याणीसाठी राईस ठेवलेला आहे आणि राईस झाल्यावर बघा आम्ही करू चिकनची ग्रेव्ही.
राईसचा चटका भेटलेला आहे. राईस टाकताना राईस टाकताना माधुरला चटका भेटलेला आहे, हाताला पण ना पायाला पण.
काय बोलली? हाताला पण आणि पायाला पण. आता इथे आमचा राईस झालेला आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात ग्रेव्ही करू, मग आपण भेटू थोड्याच वेळात.
गाईस, तुम्ही बघू शकता दीदी इथे जेवणाची तयारी करते, तर आपण भेटू नंतर.
आता मी चुलीवर चिकनसाठी कांदा फ्राय केलेला आहे. कांदा माझा फ्राय झालेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकला आहे टोमॅटो आणि टोमॅटो शिजल्यावर त्याच्यामध्ये मी पेस्ट टाकली अद्रक लसूण आणि टोमॅटो कांद्याची पेस्ट टाकून झाल्यावर पेस्ट थोडीशी भाजते, कारण मग कच्ची असेल तर ती चांगली नाही लागणार म्हणून. ताईची काय बडबड चालली मला माहीत नाही, ताई काहीतरी बडबडत बसले. आणि माझी पेस्ट फ्राय झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये टाकला चिकन. चिकन टाकल्याच्या नंतर मग थोडासा हलवलं त्याला, कारण पूर्ण ग्रेव्ही झाली पाहिजे आणि मिक्स झालं पाहिजे पूर्ण त्याच्यामध्ये म्हणून पेस्ट. आणि मग आता मी चिकन हलवल्यानंतर चिकन थोडासा शिजवून देईल, थोडासा म्हणजे पूर्ण नाईंटी पर्सेंट चिकन शिजला का मग चिकनमध्ये मी टाकेन राईस आणि मग थोडा वेळ भात तसाच ठेवेल चुलीवर, मग माझी बिर्याणी होईल रेडी. सो फायनली इथे माझी चिकनची ग्रेव्ही झालेली आहे. आता मी लेअर लावते आणि मग बिर्याणी होईल थोड्याच वेळात. आता आम्ही आलो आहोत इथे केक घ्यायला, म्हणजे केकची ऑर्डर आम्ही ऑलरेडी दिलेली आहे. केक आमचा झाला असेल कदाचित, कदाचित नाही झालाच. कुठे आमचा केक? हां हा बघा आमचा केक. फायनली इथे माझी बिर्याणी रेडी झालेली आहे. आता आपण भेटू बिर्याणी खाताना. सो फायनली इथे आमची नवरी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते आणि इकडं किती छान दिसते आमची नानी. आणि नवरदेव थोड्याच वेळात रेडी होईल. तर आता आपण भेटू थोड्याच वेळात.
आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उलटा नाच? आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उलटा? बाजूला सरका. कसं लागतं? काय तुमचा बाजार उलटा? आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उलटा?
मी, ताई आणि ताई आम्ही चाललोय. आम्ही का सांगू आम्ही कुठे चाललोय? आम्ही नाही सांगणार तुम्हाला, तुम्ही बघत राहा आम्ही कुठे चाललोय. तर आता आम्ही आलो आहोत पांचनीमध्ये. दादा हास.
आता मी आणि ताई इथे टेबलचं डेकोरेशन करायला घेतलंय. म्हणजे तिथे आम्हाला केक ठेवायचा आहे ना, म्हणून आम्ही टेबल सजवतोय. आणि इथे आमचा अक्षत बघा नुसता लाजतो, जरा पण नाचत नाही, नुसता लाजाळू झालाय.
इथे सगळेजण आता जेवायला बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सगळे आता जेवतील. मग सगळे जेवल्याच्या नंतर मी बसेल जेवायला. मला तर जाम भूक लागले. आणि इथे आमचा अक्षत बघा किती मस्त जेवायला बसलाय, स्वतःच्या हातानेच खातो, मस्त जेवतो.
अक्षत गप्पा मारण्यात किती व्यस्त आहे, बापरे.
झाला त्याचं जेवण संपला आता.
बर्थडे झाला, anniversary आणि पाऊस बघा कसला खतरनाक लागलाय, बेकार. बरं झालं आमचा बर्थडे लवकर झाला, नाही तर वाटत लागली असती या पावसाने तर वाटोळच केलं सगळा. तर जेवण कसं झालेला? तोंडातून सांग ना कसं झालेला. तू किती वेळा जेवलास? टू टाइम्स जेवला. वाव, छान होत. असं होतं का असं? Wow, thank you. जेवण कसं होता?
खूप मस्त.
ओके. ते जेवायला बसले. आज पहिलाच दिवस आहे, बिचारे लाजते पण जेवते थोडाफार तरी. आणि नवरदेव बघा कसा जेवतोय. कसला टेन्शन आलाय तुला?
घरी जायचा.
कुठल्या घरी? डोंबिवलीच्या का इकडच्या? मग एवढं टेन्शन नको घेऊ, पाऊस जाईल मग आपण जाऊ घरी.
झालाय सगळ्यांचा जेवण, बघू शकता सगळे कसे मस्त बसलेले आहे.
सो फायनली आता बर्थडे झालेला आहे. जरा बॅकग्राऊंडचा आवाज तुम्ही इग्नोर करा. आणि आताच आम्ही सगळे जेवण पण झालो आणि पाऊस एवढा मस्त लागला ना, बर्थडे झाला जस्ट आणि पाऊस चालू झाला. आणि आम्ही बाहेरच बर्थडे केला. जर पाऊस असता तर मग घरात करायला लागला असता, पण आम्ही बाहेरच केला. आणि आता बर्थडे झाला आणि पाऊस असाच चालू झाला तर आज आमच्याकडे नक्कीच पूर येईल. तर आता मी व्लॉग इथेच एंड करते. तुम्ही माझा व्लॉग असाच बघत.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये. यांची anniversary, त्यांची भांडणं पण होतात, तर आता मी ब्लॉग बाय.